नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. घर, गाडी किंवा दुकानाबाहेर लिंबू मिरची लटकवण्यामागे काय कारण आहे? लिंबू मिरची लटकवल्याने वाईट नजरेपासून खरंच रक्षण होते का, किंवा फक्त ही अंधश्रद्धा आहे का, किंवा नकारात्मक ऊर्जेपासून वाचवतं का? तर याबद्दलची संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. घर आणि दुकानाबाहेर लिंबू आणि हिरव्या मिरच्या आपण बऱ्याच वेळेस लावलेल्या बघितलेल्या आहे. तर खरंच लिंबू मिरची वाईट नजर किंवा नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण करते का? घराबाहेर आणि दुकानाबाहेर लिंबू आणि मिरची लावण्याची पद्धत खूप जुनी आहे. असं म्हणतात की वाईट नजर किंवा नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते लिंबू मिरची दाराला किंवा घराला किंवा गाडीला लावल्यावर. बरेच लोक याला फक्त अंधश्रद्धा म्हणतात, पण तुम्ही कधी यामागील खरे कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? हे खरंच वाईट नजरेपासून रक्षण करण्यासाठी एक अंधश्रद्धा आहे का, की यामागे काही महत्त्वाचे कारण आहे? तर तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. आपला असा विश्वास आहे की दारावर लिंबू आणि मिरची लावल्याने नकारात्मकता आणि वाईट नजर, वाईट दोष, वाईट शक्तींपासून रक्षण होते. त्यामुळेच आपण व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजेच आपल्या दुकानाला, गाडीला, घराला आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण व्हावे म्हणून हे मिरची, लिंबू किंवा छोट्या काळ्या बाहुल्या लावतो. घराला, गाडीला किंवा दुकानाला तुम्ही घराबाहेर किंवा दुकानाबाहेर गाडीला लावलेले हे तुम्ही कधी ना कधी बघितलेलेच असेल. तर ही काळी बाहुली, लिंबू, मिरची घर किंवा दुकानात लिंबू मिरची लावण्याची परंपरा किंवा ही पद्धत कशी चालू झाली आपण ते बघू. आधी असं म्हणतात की जेव्हा पूर्वीच्या काळी वैद्यकीय सुविधा नव्हती, म्हणजे डॉक्टर किंवा काही वैद्यकीय सुविधा नव्हती, तेव्हा पूर्वीचे लोक नैसर्गिक गोष्टींचा उपयोग करायचे. जसं की जेव्हा लोक बैलगाडीत किंवा पायी लांब प्रवासाला जायचे तेव्हा ते आपल्यासोबत नैसर्गिक उपचार म्हणून आपल्यासोबत लिंबू आणि मिरची सोबत घेऊन जात होते. लिंबू आणि मिरची आपल्यासोबत नेण्यामागे काय कारण होते? तर लिंबू आणि मिरची हे दोन्हीही औषधिक गुणकारी कीटकनाशक म्हणून त्यांचा उपयोग केला जायचा पूर्वी. त्यामुळे ते दोन्हीही वस्तू आपल्यासोबत घेऊन जात असताना आपल्या बैलगाडीला किंवा कशाला ते टांगून नेत होते. दोन्हींमध्येही त्यांचा तिखट आणि आंबट वासामुळे हवेत असलेला अनेक प्रकारच्या जंतू व कीटकनाशांपासून संरक्षण करत होते. कारण लिंबामध्ये असलेल्या सायट्रिक ॲसिडमुळे, सायट्रिक आम्ल असल्यामुळे वातावरणाला शुद्ध करण्याची ताकद असते. लिंबामध्ये असलेलं सायट्रिक आम्ल ॲसिड हे वातावरणाला शुद्ध करते आणि हे सायट्रिक आम्ल ॲसिड आपल्याला डासांपासून, माशांपासून दूर ठेवते. त्यामुळे आपण बघा फरशी पुसताना सुद्धा आपल्याला लिंबू टाकून फरशी पुसायला सांगतात. आपण दर गुरुवारी गोमूत्र, मीठ आणि लिंबू टाकून फरशी पुसतो. यामुळे आपल्या घरातील ही डास, मुंग्या यापासून संरक्षण होते, तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सायट्रिक आम्ल ॲसिडमुळे आपल्या वातावरणात ही शुद्धता निर्माण होते आणि आपल्या वात घरात वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रस पसरते. त्याच पद्धतीने लिंबू मिरची घरात किंवा दाराला, गाडीला लावल्याने आपल्याला यापासून संरक्षण मिळते, जसे की वातावरणामध्ये शुद्धता निर्माण होते, त्यामुळे घरामध्ये माशा, मुंग्या, डास यांच्यापासूनही संरक्षण होते. त्याचबरोबर मिरचीमध्ये तिखटपणा असल्यामुळे आपल्या घरात साप, विंचू, पाल, झुरळ, कॉक्रोच यासारखे विषारी कीटक पळून जातात. पूर्वी त्यामुळे लिंबू आणि मिरची आपल्या दाराला किंवा प्रवासात बैलगाडीला, गाडीला लावण्याची पद्धत होती. या वासाने सरडे आणि इतर सरपटणारे प्राणी हे येऊ नये यामुळे ही लावत होते. जेव्हा पूर्वी आधुनिक वैज्ञानिक सुविधा उपलब्ध नव्हत्या तेव्हा आपले पूर्वीचे लोक याचा आधार किंवा याचा उपयोग करत होते. तर साप किंवा विंचू चावल्यास शरीरातील विष ओळखण्यासाठी मिरचीचा तिखटपणाची चव जर जाणवली नाही तर असे मानले जात होते की साप विषारी आहे. त्यानंतर लिंबू मिरची लटकवण्याची कशी सुरू झाली तर प्रवासाहून जेव्हा पूर्वी लोक घरी परत यायचे तेव्हा ते लिंबू मिरची दारात टांगवून ठेवायचे, जेणेकरून ते पुढच्या प्रवासात परत घेऊन जाण्या जायला विसरू नये म्हणून. आणि हीच सवय हळूहळू आपली एक परंपरा बनत गेली. त्यामागे शास्त्रीय कारण आहे आणि ती हळूहळू लोकांमध्ये अंधश्रद्धा म्हणून किंवा तांत्रिक स्पष्टीकरण माहीत नसल्यामुळे लोकांना अंधश्रद्धा वाटायला लागली. पण अशी परंपरा आणि आपले पूर्वज किती वैज्ञानिक होते आणि व्यवहारिक विचार करणारे देखील होते. ते निसर्गाची, आरोग्याची आणि सुरक्षतेची प्रत्येक गोष्टीची काळजी घेत होते. पण आपण काळाच्या ओघामध्ये आपण तांत्रिक विचारांमुळे विसरलो आणि त्याचे पारंपरिक परंपरांना अंधश्रद्धेत रूपांतर केले. गाडी, दुकान किंवा घराबाहेर लिंबू मिरची लावण्यामागे त्यामागचे तांत्रिक वैज्ञानिक कारण समजून न घेता त्याला आपण अंधश्रद्धा असे रूपांतर केले. पण घराबाहेर किंवा वाहनांना लिंबू आणि सात मिरच्या किंवा काळी बावली बांधून लावण्यामागे जुनी परंपरा आहे. ही केवळ नजर उतरवण्याची अंधश्रद्धा नसून यामागे वैज्ञानिक कारण आहे. त्यामुळे लिंबू मिरची लटकवणे म्हणजे नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर आणि कीटकांना दूर ठेवण्यासाठी वापरले जाते. घराला, दुकानाला किंवा वाहनांना प्रवेशद्वाराला लिंबू आणि सात हिरव्या मिरच्या एकत्रित बांधून लटकवणे म्हणजेच नकारात्मकता दूर ठेवणे, सकारात्मक ऊर्जा वाढवणे, तसेच दरिद्रता आपल्या घरात प्रवेश करू नये. हे म्हणजे एक वास्तुशास्त्र आणि नैसर्गिक एक कीटकनाशकही आहेत. अशी अनेक कारणे आहेत. लिंबाचा आंबटपणा आणि मिरचीचा तिखटपणा यामुळे डास, माशासारखे कीटक दूर राहतात. तसेच वाईट शक्तींनाही खट्टा तिखट सहन होत नाही. त्यामुळे सुद्धा याचा उपयोग नकारात्मक शक्ती दूर राहण्यासाठीही होतो. लिंबू मिरची वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. त्यामुळे आपण जेव्हा नवीन गाडी, दुकान, घर, व्यवसायाच्या ठिकाणी वाईट नजर लागू नये म्हणून हे लावले जाते. त्यामुळे याला वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे हे एक प्रकारचे नजर दूर ठेवण्यासाठी नजरबट्टू म्हणून काम करते. नजर दोष, वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्याचे काम करते, जे वाईट नजरेपासून संरक्षण देते आणि व्यवसायात प्रगती होते. हे नकारात्मकता दूर करते आणि सकारात्मकता वातावरणात राहण्यास मदत करते. तसेच व्यवसायात प्रगती होते. त्यामुळे अनेक वर्षांपासून ही एक पद्धत आहे जी आजही अनेक लोक पाळतात. लिंबू मिरची हे एक मुख्य दरवाजावर किंवा जिथे नकारात्मक ऊर्जा येऊ शकते अशा ठिकाणी लावले जाते. तसेच ते सुकल्यावर किंवा काही आठवड्यांनी बदलून नवीन बांधावी. तर ही लिंबू मिरचीमुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते व सकारात्मक ऊर्जा मिळते. अशी ही लिंबू मिरचीबद्दलची माहिती तुम्हाला जर आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तसेच हाईपलाही क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.